नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे आपल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात आहे आणि त्याचबरोबर ज्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबर हप्ता आला नाही, त्या पात्र असून सुद्धा आणि ई-केवायसी केलेली असून सुद्धा त्या महिलांबद्दलही मी या ठिकाणी बोलणार आहे. आणि दुसरा मुद्दा आहे, ताई आमची ई-केवायसी झाली नाही, आम्हाला जानेवारीचा हप्ता येईल का? आणि याच्यामध्ये सरकारकडून काही माहिती आलेली आहे का की जानेवारी महिन्याचं जे आहे ते वितरण कधी होणार आहे, अशा मला भरपूर कमेंट आलेल्या आहेत. आणि याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला अगोदर पण दिले, पण आता थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. बघा, अजून तरी या योजनेच्या अंतर्गत आपलं जानेवारीचा हप्ता वितरण आहे ना ते कधी होणार आहे ह्याची माहिती अजून आलेली नाही. पण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे. काल आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत वितरण सुरू झालेलं, बरोबर. त्याच्यामुळं आता आज आहे 13 फेब्रुवारी आणि 13 फेब्रुवारीला जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात काही अपडेट येते का आपल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, मी ही वाट पाहत आहे. कारण उद्या आहे शनिवार आणि परवा आहे रविवार, बरोबर. तर मला असं वाटतंय जर आज संध्याकाळी 9-9:30 वाजेपर्यंत जर GR आला तर आपल्याला वितरण हे आहे ते उद्या होईल किंवा महिला बाल कल्याण विभागाकडून माहिती येईल आणि मग आपल्याला वितरण या योजनेच्या अंतर्गत होईल. कारण आपली या योजनेच्या अंतर्गत जी दर महिन्याची तारीख आहे ना वितरणाची, ती 15 तारीख आहे, बरोबर. आणि 15 तारीख जवळ आली आहे, म्हणजे उद्या 14 आहे आणि परवा 15 तारीख आहे. तर मला असं वाटतं जर आपण तसं बघितलं तर हे 14-15 तारखेपर्यंत जर वितरण झालं तर आपल्याला खूप दाट शक्यता आहे ही 15 तारखेच्या आत वितरण होण्याची किंवा 15 तारखेपर्यंत वितरण होण्याची. अजून एक, जरी 15 तारखेला रविवार असला तरी सुद्धा आपल्याला या योजनेच्या अंतर्गत वितरण होतं. कारण आपण बऱ्याच वेळा अगोदर पण पाहिले, सुट्टी जरी असली तरी सुद्धा या योजनेच्या अंतर्गत वितरण होतं. कारण बँकेला जास्त लोड नको, कारण आपले लाभार्थी जास्त आहेत ना, त्यामुळे बँकेला सर्व्हरला प्रॉब्लेम नको आणि त्यावेळी त्या दिवशी बँक बंद पण असते, म्हणूनही हे लोक अगोदर DBT लावतात आणि DBT अगोदर लावल्यामुळे आपल्या अकाउंटमध्ये पटापट पैसे यायला सुरुवात होते, बरोबर. त्याच्यामुळे रविवारी सुद्धा हे वितरण होण्याची खूप दाट शक्यता आहे. आतापर्यंत हीच माहिती आहे, पण ह्याच्यावर अजून शिक्कामोर्तब झाला नाहीये सरकारकडून. म्हणजेच काय, तर महिला व बाल कल्याण विभागाकडून माहिती आली नाही आणि अजून आपल्या GR पण आलेल्या नाही. ह्याच्यामध्ये ज्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला नव्हता, KYC असून सुद्धा त्यांना ते हप्ते मिळाले नाहीत किंवा त्या पात्र असून सुद्धा हप्ते मिळाले नाहीयेत, तर या महिलांना सुद्धा जानेवारीचा हप्ता आता येतो का आपल्याला, तेही पाहणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता ऍड होऊन येतो का या महिलांना ज्यांना हप्ता आलाच नव्हता, तेही खूप महत्त्वाचं आहे, ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये ज्या महिलांची KYC झाली नव्हती आता त्या महिलांना हप्ता येईल का हा प्रश्न आहे. तर बघा, तुम्हाला तर हप्ता येणारच नाही, कारण आपल्याला या योजनेच्या अंतर्गत e-KYC बंधनकारक होती. जोपर्यंत तुमची e-KYC होणार नाही तोपर्यंत तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत जे काही आहे ते हप्ता वितरण होणार नाही, हे लक्षात घ्या. आणि हा खूप महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. बाकी तर सरकारकडून एकदा शिक्कामोर्तब होऊ द्या, शिक्कामोर्तब झाला म्हणजेच सरकारकडनं माहिती आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत येते का पाहूया. जशी माझ्याकडे माहिती येईल तसं मी तुम्हाला लगेच सांगणार आहे, काळजी करू नका. आत्ता तर तुम्हाला जानेवारी महिन्याचं जे आहे ते वितरण कधीपर्यंत होऊ शकतं मी हे सांगितलंय. मला तर असं वाटतंय की उद्या परवा हे वितरण होईल, कारण 15 तारीख जवळ आलेली आहे, परवा आहे महाशिवरात्री, बरोबर. हीच एक अपडेट आहे सध्या तर. पण जसं मी नेहमी बोलते की जोपर्यंत अधिकृतरित्या माहिती येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला माहिती सांगू शकत नाही, कारण का माझ्याही नियमांच्या विरोधामध्ये आहे ते की याची अधिकृत माहिती येण्याच्या अगोदर मी सांगणं, बरोबर ना. त्यामुळे अधिकृत माहिती येऊ द्या, अधिकृत माहिती आली की मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला मिळालं असेल. बाकी याच्यामध्ये अजून काहीही कमेंट असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा. हां, अजून एक ई केवायसीचा मुद्दा लावून धरा ताई, लावून धरा ताई. हो, मी धरलाय ई केवायसीचा मुद्दा लावून, पण तुम्ही पण लावून धरायला पाहिजे, तुम्ही हा विषय सोडायला नाही पाहिजे. का आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. जेवढ्या महिला जास्त आपल्या चॅनलवर येऊन हा मुद्दा मांडतील तेवढ्या लवकर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. बघा, इथं एकीचं बळ असतं, त्यामुळे आपल्याला एकीचं बळ पाहिजे. मी किती पण ओरडून काय उपयोग आहे सांगा, मी तर करते माझ्या लेवलला, बरोबर. आता सरकारला थोडीशी याच्यामध्ये कळणं गरजेचं आहे की या महिलांनाही ई केवायसी संधी उपलब्ध करून देणं. त्याच्या संदर्भात मी आज सकाळी पण व्हिडिओ शेअर केलाय बरं का. मी वारंवार व्हिडिओ शेअर करते, का तर तुम्ही म्हणत असाल की ताई हेच तुम्ही का बोलताय, तर आपल्याला हा मुद्दा लावून धरायचा तर आपल्याला व्हिडिओ मार्फतच हा मुद्दा लावून धरावा लागेल. म्हणून तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेअर करा, ही एकच विनंती आहे. तुमच्यासाठी तुम्ही शेअर करा, माझ्यासाठी नाही. मी फॉर्म भरला नाही त्यामुळं मला या योजनेचा लाभ मिळत नाही. मी हे सगळं तुमच्यासाठी करते, तुम्हाला लाभ 1500 रुपये मिळावा या संदर्भात. आलं का लक्षात? चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.